सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीवर हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक झालेली आहे बघा 17 क्विंटल. कमीत कमी बाजारात भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक झालेली आहे फक्त 2 क्विंटल. कमीत कमी बाजारात भेटतोय 5151 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5151 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती बाजार समितीमध्ये चंद्रपूर. आवक झालेली आहे बघा त्या ठिकाणी 210 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5160 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे राहुरी. आवक झाली आहे त्या ठिकाणी 2000 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 6000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 6750 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी करमाळा. आवक झालेली आहे 60 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5125 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यावल. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 139 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे त्या ठिकाणी 5110 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे 5340 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे गेवराई बीड. आवक झाली आहे त्या ठिकाणी 33 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5116 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे जामखेड. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 97 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे दुधनी. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 192 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कर्जत. आवक झालेली आहे 181 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5400 रुपये प्रति क्विंटल.